मोदीची सभा, मोदीची सभा, पैसे पैसे, आमदार आमदार, सरकारी यंत्रणा सरकारी यंत्रणा, पैसे, एवढं सगळं असताना सुद्धा या बहादर स्वाभिमानी मतदारानं त्याच्यावर लाथ मारून या ओमराजेला 1,30,000 इतक्या मताधिक्यानं तुमच्या हक्काचा खासदार म्हणून लोकसभेत पाठवलं. मला वाटतंय माझ्या चामड्याचे जोडे करून जरी तुम्हाला घाऱ्याने दिले तरी हे उपकार फिटणार नाही. त्या उपकारात राहूनच बांधवांनो लीड मिळाली, ही जबाबदारी आहे, ही जबाबदारी आहे. मी जबाबदारी म्हणून घेतो. मागच्या वेळेस जेवढ्या लोकांचा विश्वास होता त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने लोकांनी विश्वास दाखवलाय. मला वाटते त्या विश्वासाला सार्थ ठरवण्यासाठी आता मला काम करायचं आहे आणि त्या भूमिकेतनं, त्या भावनेतनच मी काम करणार आहे. हे सुद्धा आवर्जून मला आपल्याला ह्या मेळाव्याच्या निमित्तानं सांगायचंय. आज प्रामाणिकपणे सांगतो, अनेक राजकारणी माणसं तुम्ही बघितली असतील, मी कैलासदादा इथं आहेत. साहेब, आम्ही कुठली शैक्षणिक संस्था चालवीत नव्हतो, कुठला ट्रस्ट नाही, कुठला कारखाना नाही, कुठला व्यवसाय नाही. आम्ही खासदार आमदार म्हणून काम करत असताना आमच्या प्रत्येक सेकंदावर ह्या सामान्य माणसाचा अधिकार आणि 24 तास प्रत्येक सेकंद आम्ही तुमच्यासाठी खर्च करणार आहे. आम्ही फक्त पद, प्रतिष्ठा किंवा एक पद मिळवण्यासाठी घेतलं नाही, ही जबाबदारी म्हणून हे पद स्वीकारलेलं आहे आणि त्या जबाबदारीतनं मी आणि कैलासदादा आम्ही दोघंही मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी काम करणार आहे. आज इथे येत असताना देशात काय चाललंय आपण बघताय. तुम्ही जर बँकेकडे गेला होता कर्ज मागायला, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, मॅनेजर काय विचारते तुम्हाला? तुम्हाला अनुभव काय विचारता का नाही? एक्सपिरियन्स विचारते का नाही? 5 लाख, 10 लाख, 2 लाखाच्या कर्जासाठी. आणि त्या अदानीला एक सुद्धा एअरपोर्ट चालवायचा अनुभव नव्हता, अख्ख्या देशात एअरपोर्ट देऊन टाकलं त्यांनी. त्या अदानीला गुंठाभर जमिनीचा रिअल इस्टेटचा कारभार माहित नव्हता, पण धारावीचा पुनर्विकास कोणाला दिला? आज तुम्हाला आरक्षणाच्या माध्यमातून बरेचसे विषय समोर आलेले दिसते, पण बांधवांनो, हा रोष आहे सामान्य माणसाचा, हा रोष आहे त्या गरीब माणसाचा, ज्यानं लाख रुपये कर्ज उचललेला असतं आणि त्याचा हप्ता भरायची ताकद त्याच्यात नसते. मॅनेजर दारात येते, त्या मॅनेजर पासून तोंड लपवून शेजारी पाजारी पाहुणे रावळे गाठून त्याचा हप्ता कसा जाईल ह्याच्यासाठी.
त्या तरुणाची धडपड असती. मला वाटतं एक बाजू ही आहे आणि दुसरी बाजू अंबानीच्या पोराचं लग्न होतंय आणि 72 कोटी रुपये घेऊन एक गायक येते, एक दिवसाचं गाणं म्हणायला येतंय. काही परिस्थिती आहे. ही पद्धत आहे का देश चालवायची? मला वाटतं ह्याचा विचार आता सामान्य माणसानं करणं. आज देशात काय परिस्थिती आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुमच्यापासून आता कुठली गोष्ट लपून राहिली नाही. कशा पद्धतीनं सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग होतोय बघितलंय आपण. तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीमधला घटक पक्ष पवार साहेबांचा, तिथं ती पिपाणी दिली लागणार ती माहिती आहे का तुम्हाला? आणि नाव काय टाकलं तिथं खाली? तुतारी. आता पिपाणी आहे का तुतारी आहे? ते आहे पिपाणी, पण लिहिलंय तुतारी. आणि पवार साहेबांचं चिन्ह काय? तुतारी वाजवणार माणूस. ती बगरे आलो निवडून 1,05,000 मतं त्या पिपाणीने घेतली. उदयनराजेच्या विरोधात शशिकांत शिंदेचा जो पराभव झाला त्या तुतारीनं मतदान खाल्लंय. आपल्याही बाबतीत धाराशिवमध्ये आपली मशाल 2 नंबरला, दुसऱ्या मशीनच्या 2 नंबरला मी निंबाळकर नावाचा माणूस उमेदवार आणि त्याचं चिन्ह चिमणी, ती मशालीसारखी. त्या गबरूने 20,000 मतदान खाल्ले. ती 20,000 मतदान जर खाल्लं नसतं तर पियुष गोयलच्या पुढे महाराष्ट्रात ही बी आपण निवडणूक आयोगाला दाखवलं आणि ही भानगड वहिनी 1-1 लाख मतं चालले आमच्या दुसऱ्याला. निवडणूक आयोग काय म्हणतंय? छे छे, ही लोकशाही आहे का? ही लोकशाही आहे म्हणजे विरोधकाचं चिन्ह दिसणार, दुसरं चिन्ह तयार करायचं, माणूस फुकायचा, त्याच नंबरला आणायचं, तिची मतं खायची आणि त्याच्या जीवावर अशा पद्धतीने निवडून आणायचे. आता परत आपण सुप्रीम कोर्टात गेलोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बी गेली पवार साहेबांची, आपलाही पक्ष गेलाय, बघून निकाल. पण तुम्हाला दिसतंय नाही काय चाललंय ती? निवडणूक आयोग तर सांगितलं नाही जम्मू काश्मीर हरियाणा बरोबर महाराष्ट्राची निवडणूक का लावली नाही? का लावली नाही माहितीये का? तुम्ही म्हणता लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण नाही योजना नाही, लाडकी खुर्ची योजना आहे. काय लाडकी खुर्ची? बहिणीला वाटलं किती बहिणीवर माया आली माझ्या सरकारची, तुमच्यावर नाही, खुर्चीवर. आता तुम्ही विचार करायचा आहे की माझ्या बहिणीला 1500 रुपये देण्याच्या बाबतीत आमचं कुठलंही दुमत नाही, पण सरकार तुमच्याकडे 5 वर्ष होतं, आता सरायच्या टायमालाच का द्यायला? बहिणीची आठवण का व्हायला पाहिजे होती? 2.5 वर्षापूर्वी जेव्हा गुवाहाटीला गेला होता, पुन्हा इथं पालथा पडला होता.
सव्वा महिना पडली होती ना आठवण महिन्याची, झाली का आठवण तेव्हा? आणि आता पैसे आले का? पैसे आले आपल्या बापाच्या घरचे पैसे कुणाचे? सकाळी उठल्यापासून झोपूस तर तुम्ही जीएसटी बरोबर आणता का नाही? सकाळी आंघोळीला गेला, शॅम्पू लावायचं म्हणलं टोकऱ्याला, त्याला जीएसटी आहे. अंगाला साबण लावायचं म्हणलं जीएसटी आहे. आंघोळ करून आलं, अंडरपॅन्ट चेडी घालायची म्हणलं तर त्याच्यावर जीएसटी आहे. कापड घालायची म्हणलं की जीएसटी आहे. टकोऱ्याला तेल लावायचं म्हणलं की जीएसटी आहे. काय जी वापरतात त्या प्रत्येक गोष्टीला काय आहे? माणूस वर गेल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा. मग पैसे कोणाचे? तुमच्या पैशातून टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेला पैसा सरकार नावाची यंत्रणा खर्च करत असते. आणि हे विचारते पैसे आले का? म्हणजे तुमचेच पैसे आम्ही घ्यायचे आणि तुम्हाला द्यायचे, पैसे आले का? कशाला हलावं तुम्हाला? पुढची गंमत, पीएम किसानचा मगाशी एक लेकरू सांगायला होतं, सोयाबीनचा भाव वाढवून कशी नीटनेटकी केली बघितलं का तुम्ही? 2-2 लाख रुपयाचं नुकसान केलंय, 2000ची भीक द्या आम्हाला 3 महिन्याला. तुम्ही बघा काय चाललंय ते सरकार. माझं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं पहिल्यांदा आमच्या गोरगरीब माणसाला जर दुर्धर आजार झाला, कॅन्सर होऊ द्या, किडनी ट्रान्सप्लांट असू द्या, तुमचं हृदयाचं कुठलं ऑपरेशन करायचं असू द्या, ब्लॉकेज आलेला असू द्या, बायपास सर्जरी करायची असू द्या, अक्षरशः माणसं पैसे नसल्यामुळं तशीच्या तशी मरताना तुम्ही आम्ही बघितले. गावाकडचं एकर 2 एकर विकून सुद्धा इलाज त्या माणसाचा होत नाही, अख्खं कुटुंब बरबाद होत आहे. ते बिचारा आमच्याकडे येत आहे. मुख्यमंत्री सहायता योजनेत बसतंय का हो? प्रधानमंत्री सहायता योजनेत बसतंय का हो? आणि आजाराची बी लिस्ट आहे. मला सांगा, आजार काय लिस्ट बघून येतोय का माणसाचा की मुख्यमंत्री सहायता निधी कोणता आजार आहे तीच मला होणार आहे. या सरकार नावाच्या यंत्रणेमध्ये जर दम असेल तर एकही पैसा गरीब माणसाचा उपचारासाठी दवाखान्यात लागणार नाही अशा प्रकारची योजना आणा म्हणून एक रुपया बी लागला नाही पाहिजे, कारण गरज त्याला आहे. ह्याचा विचार सुद्धा आता तुम्ही सगळ्या लोकांनी करणं गरजेचं आहे. मला आज तिथं काम करत असताना मी जर आता निघालो, आम्ही आता सिग्नलला जर कुठं थांबलो, तुम्ही फक्त काय वाईट भाडं करत नसतो. सिग्नलला जर कुठं थांबली गाडी, आम्ही धाराशिवमध्ये आहोत का पुण्यात आहोत कळत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक आपले येत आहेत. बांधवांनो, आम्हाला ही कृष्णाची बाब अजिबात वाटत नाही. आम्हाला सुद्धा त्या गोष्टीची खंत आहे. आणि आम्ही प्रामाणिकपणे ही जी लोंढा आपला तिकडचा इकडे यायला आहे, आपल्या भागातल्या माणसाला तिथं काम मिळत नाही, तिथं रोजगाराची संधी उपलब्ध होत नाही, ह्याच्यासाठी 100% पूर्ण ताकदीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. हे सुद्धा वचन आजच्या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना मी आवर्जून देतो. मी झालं, दादा झालं, आम्ही आहो, आमच्यात काय खानदाराचं दिसतंय का? माझ्यात दिसलं का कोणाला काय आहे का? काय असं काय सारखं कोण सेल्फी काढते? जर मुडदा अलीकडे गेलं तर ओढतोय मी तुमच्या त्या जावा त्या खासदाराकडे हात टाक. आणि बांधवानो, आम्ही कधी त्यांनी असू द्या, मी असू द्या, आम्ही खासदार आमदाराच्या आयुभावात वागत नाही. आम्ही तुमच्यापैकी एक आहोत, तुमच्यासाठी आहोत आणि तुमच्या मुळे आहोत ही जाणीव ठेवून आम्ही काम करणारे कार्यकर्ते. आणि ती जाण मनात ठेवूनच आम्ही काम करणार. आज मला सांगा, एवढी माणसं इथं पुण्यात जर जमवायची म्हणलं तर काय काय करावं लागतंय? होय, आपल्याला लागतंय का काय? कोण बी रोज पुण्यात जात नसते.
इकडेच्या कार्यक्रमाला गाड्या केले होते.
तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला माहित नाही. मोदीच्या सभेला आले की माणसं म्हणायची आहे माझं नाव आपल्याला दादालाच टाकायचे आता, तर तुम्ही मग आपलं आलं आलं म्हणलं काय लय कलाकार माणसं आहेत आपली. पण आनंद एका गोष्टीचा आहे की ओमराजेकडे आर्थिक शक्ती नव्हती, ओमराजेकडे आमदार नव्हते, फक्त एक होते, कैलासदादा होते माझ्याजवळ. आलं नाही, काय झालं, मतदान झालं, मतदान मोजून पुन्हा मतमोजणीला टाइम होता ना मध्ये. ती म्हणायचे 50,000 होणार म्हणून आम्ही लाख पाहू का दारू वाटला नाही ना. आणि अजून एक होतं, फोन काय होते, फोन काय होते. मी म्हणलो होतं उगा 7 तारखेचं मतदान होते, 4 तारखेची मतमोजणी होईल, मतमोजणी होईल तर वाट बघ, लोक दाखवते फोन काय होते, तू काळजी करू नको. दाखवलं लोक. बांधवांनो, आम्हाला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे आणि त्या जाणीवेत राहून आम्हाला काम करायचं. आज इथं कोण कसं का कुठल्या गोष्टीचं आता गंमत अशी झाली, अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्यासाठी झटले दादा, सरकार त्यांचं आलं म्हणून मिटिंग तरी सुद्धा परमिशन कॅन्सल केली. काय आणि जशी मंजुरी आली की पेपरला मोठी लढ बातमी, अमुक अमुकाच्या प्रयत्नानं मंजुरी झाली. काम करणार इकडं, श्रेय घेणार तिकडं. काय काय लोकांना रोग झालाय, त्याचं कामच आहे, कुठल्या योजना मंजुरी मिळते, अधिकाऱ्याकडून माहिती घ्यायची, दुपारून प्रेस नोट तयार करण्यात 2 तास घालवायचा. अरे तू काम कर ना, तू प्रामाणिकपणे काम कर, लोकच नाही म्हणलं पाहिजे, आपण म्हणलं नाही पाहिजे, लोक म्हणले पाहिजे. आता मला सांगा, एमपीएससीचं कारल्याचं पोरगं होतं बघा इथं बसलेलं, त्यानं म्हणलं का नाही की कैलास पाटील माझ्यासाठी एमपीएससीच्या पोराची अडचण आल्याच्या नंतर कुठवर आले? लोकांनी म्हणलं पाहिजे आपल्याला. मला वाटतं ह्या भावनेत आपण सगळ्यांनी काम करायचं. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझी विनंती आहे की महाराष्ट्रात झालेल्या गद्दारीला तर आपल्याला उत्तर द्यायचंय, द्यायचंय, बिलकुल द्यायचंय, 100% द्यायचंय. महाराष्ट्र याच्या त्याच्याचा नाही, ही महाराष्ट्र आहे. त्यांना वाटायले मध्य प्रदेश सारखं लाडकी बहीण योजनेतनं आम्ही बहिणीला महिन्यात.